नशिराबाद गावात तलवार घेऊन दहशत माजवणाऱ्या एका आरोपीला अटक. दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी नशिराबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आसाराम मनोरे यांना गुप्त माहिती मिळाली की नशिराबाद गावात इसम नामे आताउल्ला अमानुल्ला शहा हा हातात तलवार घेऊन दहशत माजवत आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोरे यांनी पोलीस उपनिरीक्षक महेश घायतड, हेड कॉन्स्टेबल युनुस रसूल शेख, पोलीस कॉन्स्टेबल साळवे व पोलीस कॉन्स्टेबल पठाण अशांना सदर इसमावर कारवाई करण्याबाबत आदेश केल्याने त्यांनी सदर इसमावर अचानक छापा टाकून चार वाजून तीस मिनिटांनी जागीच पकडून त्याच्या ताब्यातून एक लोखंडी धातूची सुमारे बत्तीस इंच लांबीची तलवार जप्त करून आरोपी नामे आताउल्ला अमानुल्ला शहा वय वर्ष एकोणतीस राहणार मोमीन मोहल्ला नशिराबाद तालुका जिल्हा जळगाव यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध नशिराबाद पोलीस स्टेशन येथे शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास police head constable Yogesh Varade हे करीत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आसाराम मनोरे यांच्या पथकातील अंमलदार पोलीस उपनिरीक्षक महेश घायतड, police head constable Yunus Shaikh, police constable Sagar Bhide, police constable Rupesh Salve, police constable Tausif Pathan अशांनी केली आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोहेद सय्यद, मी भुसावळ प्रतिनिधी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.